हाय फ्रेंड्स, मी आहे दीपाली आणि गौरी किचनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे.
आज आपण बनवणार आहे चणा कोळीवाडा. झटपट स्टार्टरची ही रेसिपी 10 मिनिटांमध्ये बनवून तयार होते. हा स्नॅक्स तुम्ही संध्याकाळी चहाच्या वेळी पार्टीमध्ये किंवा किटी पार्टीमध्ये बनवू शकता. खूपच सोपी साधी रेसिपी आहे. घरच्या सामानांपासून कमी सामानामध्ये बनवून तयार होते. चला तर मग बनवूया चणा कोळीवाडा. इथे मी काबुली चणा घेतला आहे. 8 तास हा चणा भिजत ठेवला होता आणि 8 तासांनी मीठ घालून शिजवून घेतला. शिजवून घेतल्यावर यातले पाणी निथून घेतले. आता यामध्ये 2 चमचे तांदळाची पिठी घालू आणि 2 चमचा कॉर्नफ्लॉवर. यामध्ये काही जण बेसन वापरतात. इथे मी ढाबा स्टाईलने बनवत आहे. तुम्हाला बेसन घालायचे असेल तर घालू शकता. चण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. चण्याला सगळीकडून कोटिंग व्यवस्थित लागले. शिजवताना मीठ घातले होते त्यामुळे आता घालण्याची गरज नाही. आता हे चणे तळून घेऊ. तेल पहिलाच गरम करत ठेवले होते. एक तुकडा तेलात सोडून बघू. हे बघा पटकन कसे वरती आले. एवढे गरम तेल हवे. चणे तळून घेऊ. 1 ते 2 मिनिटांमध्ये तळून तयार होतात. थोडासा ब्राऊन कलरवर झाले की तेलातून काढून घेऊ. सगळे असे चणा तळून घेऊ. चणा तर तळून झाला. आता एका पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालू.
10 ते 15 लसूण पाकळ्या न सोललेल्या सोनेरी रंगावर परतून घेऊ. लसूण परतताना थोडे सांभाळून परता, साल काढली नसल्यामुळे एखाद्या वेळी तेलामधून लसूण उडू शकतो. सोनेरी कलरवर लसूण परतला. आता अर्धा चमचा हळद घालू, 1 चमचा लाल तिखट. गॅस यावेळेस आपल्याला कमी ठेवायचा आहे. तेलात लाल तिखट घातल्यावर लगेचच चणा घालून मिक्स करायचे, नाहीतर तेलात तिखट जळेल. व्यवस्थित मिक्स केले. बघा कसा कुरकुरीत आवाज येत आहे. आता यामध्ये अर्धा छोटा चमचा आमचूर पावडर घालू आणि मिक्स करू. हवी असल्यास कोथिंबीर घालून परतून घ्या. कुरकुरीत आपले चणा कोळीवाडा तयार झाला. यावर थोडे चीज खिसू. ऑप्शनल आहे, सजावटीसाठी घातले. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली. तयार झाला झटपटीत स्टार्टर स्नॅक्स. यावर थोडा लिंबू पिळून मी तर इथे बसून मस्त खाणार आहे. तुम्हाला जर अशा झटपट रेसिपी बघायच्या असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या असेच रेसिपी बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. बाय बाय.